सोलापूरमध्ये निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. गेल्या 10 वर्षांमध्ये भाजपचे खासदार विमानसेवा सुरू करू शकले, पाईपलाईन आणू शकले असा हल्लाबोल congress उमेदवार pranitishinde यांनी केलाय. तर येत्या ऑगस्टमध्ये विमानतळ सुरू होईलच असा पलटवार भाजपचे उमेदवार ramsatpute यांनी केलाय. तर यापुढे प्रणिती शिंदेंना उत्तर देणार नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय.
मुद्द्याचं बोलावं हा जो कॅम्पेन आहे की मागच्या 10 वर्षात या सोलापुरात जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या सोलापूरसाठी केलं नाही. ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमानसेवा सुरू करू शकले. ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. आणि म्हणून आज जेव्हा त्यांची उमेदवार येतात तेव्हा मागच्या 10 वर्षात काय काम केलं आहे ते दाखवू शकत नाही आहेत. आणि म्हणून जो प्रचार असतो त्याचं विषयांतर करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा त्यांचं षडयंत्र आहे.
सोलापूरमधून विमान टेक ऑफ झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी जीवाचं रान करेल, त्या ठिकाणी मोदीजींपाशी जाऊन बसेल आणि सोलापूरमध्ये काही झालं तर जुलै ऑगस्टमध्ये विमानतळ सुरू करेल. हा माझा सोलापूरकरांना शब्द आहे, वचन आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. विरोधी उमेदवाराला मी अतिशय विनम्रतेने सांगतो, अतिशय विनम्रतेने सांगतो, यापुढे तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या, आमच्या मोदीजींवर टीका केली, भाजपला शिव्या दिल्या तर आम्ही त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं उत्तर देणार नाही. राम सातपुतेला सोलापूरचा विकास, विकास आणि विकास करायचा.